नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी माऊली. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त अशी सर्वांना आवडेल चटपटीत अशी उपवासाची रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते बघा. तेल तर आपल्याला लागणारच आहे, त्या व्यतिरिक्त मी काय काय घेतलं आहे बघा. हे वरीचे तांदूळ, साबुदाणा घेतलेला आहे, शेंगदाणा असतो ना त्याचा कूट केलेला असतो तो घेतलेला आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, संदेव मीठ असतं काळं मीठ ते घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि 2 बटाटे घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर चिली फ्लेक्सऐवजी जर मिरचीचा ठेचा जर त्यामध्ये पदार्थात वापरायचा असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता. मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तर चला आता आधी आपण हे बटाटे उकळत ठेवूया आणि साबुदाणा आणि हे जरा भाजून घेऊया. थोडंसं असं हे भाजलं ना तर रेसिपीला छान असा खुसखुशीतपणा आणि चव येते. चला तर मग आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, एक कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये आपण साबुदाणा आणि वरी तांदूळ एकत्रच हे करायचे, वेगवेगळे नाही करायचे. व्यवस्थित आपल्याला काय एकदम असे हे करायचे नाही आहे. लाल अगदी त्याच्यातला ओलावा असतो ना तो निघून जायला हवा आहे. आता हे वरी तांदूळ आता एकदम असे मी थोडेसे मंद गॅस ठेवला आहे आणि थोडंसं असं गरम करून घेणार. त्यातला ओलावा जरा कमी व्हायला पाहिजे, याच्यासाठी मी करून घेते. बघा, छान असा कलर बदलला गेला आहे. आता आपण गॅस बंद करून थंड करून मिक्सरमधून हे करून घ्यायचं. खूप असलं तर घरघंटीवर पण होऊन जातं, पण आता हे थोडंसं आहे त्यामुळे मी मिक्सरवर करून घेणार थंड झाल्यावर. मग पुढे बघूया. हे बघा, आता आपण हे जे मग आपले वरीचे तांदूळ आणि साबुदाणा मी भाजून घेतलेला तो थंड झाल्यावरती मिक्सरमधून हे करून घेतलं आहे. बघा, छान असं बारीक होऊन जातं. आणि 2 बटाटी उकडून घेतलेल्या त्या पण किसून घेतल्या, त्या यामध्ये घालून घ्यायच्या. मी जरा मोठ्या किसणीवरती किसलं जेणेकरून पटकन होऊन जातं. आणि आता आपल्याला यामध्ये बघा काय काय घालायचं आहे. जिरं घेतलं आहे अर्धा चमचा, शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही घ्या, पण मी एवढ्या एवढ्या साहित्याला एवढं घेतलं आहे. आणि हे चिली फ्लेक्स घेतलं आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला तरी चालून जातो, पण जरा चिली फ्लेक्सनी कलर छान दिसतो. आणि हे काळं मीठ, सैंधव मीठ घेतलं आहे, ते छान चव येते साध्या मिठापेक्षा. आता हे आपल्याला सर्व पीठ एकजीव करून मळून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाचा जसा गोळा असतो ना, आपल्याला पाण्याचा हात अजिबात लावायला लागणार नाही. बटाट्याच्या ओलाव्यामुळे हे पीठ व्यवस्थित मळलं जातं. आता हे मी मळून घेते. हे बघा, आता आपण हे मळून घेत आलो आहे. आपल्याला थोडंसं असं सुकं वाटलं तर जरासा पाण्याचा असा शिपका मारायचा, जास्त असं पाणी नाही घ्यायचं.
हे बघा, अगदी आता थोड्याशा पाण्यामध्ये हे आपलं मळलं जाणार. दाबून दाबून व्यवस्थित मळलं ना काय तो गोळा छान होणार. आता हे मी मळून घेते पूर्ण. हे बघा, छान असं मळलं गेलं आहे. मी 2 वेळा फक्त पाण्याचा हपका मारला आणि आता हे तेल लावून आपण थोडं मळून घेऊया अजून. हे बघा, आपण आता छान मळून घेतलं आहे. 5 मिनिटांनी जरा मग करायला घेऊया. हे बघा, आता आपला 5 मिनिटांनी आपण पुन्हा एकदा असं छान असं मळून घेऊया. हे बघा, आता मी मळून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे बघा नट्स तयार करायचे आहेत. मी ही उपवासाची नट्सची रेसिपी करते. तुम्ही त्याला बाईट्स पण म्हणू शकता, नगेट्स ती रेसिपी आहे. हे बघा, असा आकार दिला ना काय मग लहान मुलांना पण ते उपवास असेल तरी आवडीने खातात, मोठ्या माणसांना पण आवडीने खातात. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही गोळा करायचा, दिसायला पण छान दिसणार. हे बघा, अशा प्रकारे केला ना काय बघा खूप छान दिसतात असं छोटे छोटे नगेट्स. मी अशा प्रकारे बघा आता बाकीचे करून घेते. तुम्ही उपवासाला असं वेगवेगळं काहीतरी केलं ना तर उपवास पण आपल्याला केल्यावर जरा छान वाटतं खायला पण. हे बघा, तर रोज रोज साबुदाणे वडे मग जरा आता आपलं वेगळं काहीतरी म्हणून हे तुम्हाला वेगळं दाखवते. हे असे छोटे मोठे काय तुम्हाला करायचे असतील ते तुम्ही करू शकता. बघा, आतून मी दाखवते एकदा. पहिला गोळा करून घ्यायचा, नंतर मग असं असं करून घेतल्यानंतर हे बघा व्यवस्थित होऊन जातात. छान वाटतो असा आकार बघा तुम्ही. आता मी अशा प्रकारे सर्व करून घेते बाकीचे पण. बघा छान असे आपले सर्व करून झाले. बघा, 1 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी मी वरीचा तांदूळ घेतला आणि 2 बटाट्यामध्ये एवढे भरपूर असे होऊन जातात. तर आता मी तेल पण तापत ठेवलं आहे. तर चला आपण आता हे तळायला घेऊया. हे बघा, आता आपलं छान असं तेल तापलं गेलं आहे आणि हे साबुदाण्याचे असल्यामुळे ते एकामेकाला चिकटले जातात, त्याच्यामुळे ते लगेच तुम्ही हलवायचे नाही. आता ह्यामध्ये मी असे पहिले सोडताना पहिले वेगवेगळे सोडायचे आणि मग नंतर ते आपोआप जवळ येतात आणि ते चिकटतात. साबुदाणा चिकट असतो त्यामुळे आता हे मी घालून घेते ह्यामध्ये. हे बघा, ह्यामध्ये आता मी हे थोडे घालून घेतले. लगेच हलवायचं अजिबात नाही. एक बाजू झाली काय आता फास्ट गॅस होता, आता अगदी थोडासा मी बारीक करून घेते जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातात. आता मी हे भाजून घेते. एक बाजू भाजली काय तरच आपण पलटी करायची, लगेच हात लावायचा नाही, नाहीतर मोडले जाणार.
हे बघा, आता आपण हलवून बघायचे. हे बघा, आता हलायला लागले. तुम्ही लगेच लगेच हे टाकलात आणि त्याच्यामध्ये झारा किंवा चमचा वगैरे घालून हलवायला लागलात ना तर ते एकामेकाला चिकटलेले असणार, त्याच्यामुळे लगेच चमचा वगैरे घालायचा नाही. बघा, आता व्यवस्थित झाली ना, आता आपल्याला ते हलवून घ्यायचे आणि व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे. तर हे बघा, हे काही काही चिकटलेले ते नंतर निघले जाणार, पण लगेच हलवायचं नाही. आता हे मी व्यवस्थित आपल्याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे. मी थोडा गॅस असा स्लो केलेला आहे कारण व्यवस्थित आतून भाजले जातात. ते आपण भाजून घेऊया कलर बदलेपर्यंत. हे बघा, छान असा सोनेरी कलर आलाय. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे सर्व आणि टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून तेल आहे ना ते व्यवस्थित निथळलं जातं. तर हे बघा, हे अशा प्रकारे मी काढून घेतले. हे बघा, अजून आपल्याला किती त्यामध्ये मावतात त्यानुसार आपण हे यामध्ये सोडून घ्यायचे अलगद. आता हे मी बाकीचे टाकून घेते यामध्ये दुसरी बॅच. हे बघा, दुसरी बॅच पण व्यवस्थित भाजली गेली आहे. अशा प्रकारे जर कलर आला ना तर ते काढून घ्यायचे. आता मी हे काढून घेते आणि राहिलेले पण अशाच प्रकारे तळून घेते. आणि लक्षात ठेवा, तेच पण हे जरा जरासे फुटतात, त्यामुळे थोडंसं आपण लांब म्हणजे असे लांब असे उडत नाही, पण आतल्यात थोडेसे फुटतात, त्यामुळे थोडं सांभाळून करायचं. आता हे जास्त फुटले नाही, एखाद दुसरा हे असे कण निघतात त्याचे, जास्त निघत नाही, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून करायचं. आता हे मी काढते आणि बाकीचे सर्व करून घेते राहिलेले. हे बघा, थोडेसे असे कण फक्त तेलामध्ये राहतात, जास्त होत नाही पण थोडंसं होतं, त्यामुळे थोडं जपून किंवा सांभाळून. आता हे मी बाकीचे पण करून घेते. हे बघा, आपण मस्त असं उपवास स्पेशल नगेट्स तयार केलेले आहे. मस्त असे छोटे छोटे कलर जेवढा छान आहे, दिसायला जेवढे छान आहे तेवढे खायला पण दहीबरोबर पण अप्रतिम लागतात. चटणी केली तरी चालेल, पण दह्याबरोबर एक नंबर लागतात. तर आता दह्यामध्ये मी साखर घालून ठेवलेली आहे आणि जो कोण उपवासाला जिरं खात असेल त्यांनी जिरं वापरलं तर चालेल. आता ही मी भाजलेली जिरा पावडर आहे, ती माझ्याकडे असतेच, ती मी घालून घेतली कारण खूप छान अशी चव येते. आणि हे बघा, मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, मस्त असे आतून असे एकदम फोकळ फोकळ झालेले आहेत आणि बाहेरून एकदम खुसखुशीत. तुम्ही करून बघा एकदा, तुम्हाला आवडतील. पण लक्षात घ्या, मी तुम्हाला परत एकदा सांगते. हे बघा, तुम्ही तळायला टाकला तर थोडं थोडंच असं बाहेर येतं आणि ज्या वेळेला चिकटलेले असतात असे त्यावेळेला कढईमध्ये काढण्याचा प्रयत्न करू नका, ते नाही तर जास्त बाहेर येणार. असं अलगद थोडेसे बाहेर आलेले चालून जातं. हे बघा, माझे जास्त नाही, एखाद दुसरं बाहेर आलेले. कोणताही तेलाचा कढई जो पदार्थ तुम्ही करता अगदी जपून आपली काळजी करून आपल्याला तेलाकडचा पदार्थ करायचा असतो. आपली काळजी ही आपल्यालाच करायची असते, दुसरी काळजी करत नाही. त्यामुळे पदार्थ करताना तेलाकडचे जरा जपूनच करा.
मी तुम्हाला आता बघा उपवासाचे छान असे लहान मुलांना, लहान थोर माणसांना, सर्वांना आवडतील असे नगेट्स करून दाखवले. आपण पण ह्या उपवासाला किंवा आता श्रावणातले येणारे जे उपवास आहे त्याला तुम्ही प्रयत्न करून बघा, खूप छान लागतात, एक नंबर झालेले आहेत. उगाच काही सांगायचं म्हणून सांगत नाही, तर असं जे मी साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच त्याप्रमाणे तुम्ही करा. जराशा साहित्यामध्ये पण एवढे असे भरपूर होऊन जातात, तर तुम्ही नक्की करा. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास उपवास स्पेशल छोटेसे असे साबुदाणा, वरीचा तांदूळ, बटाट्याचे नगेट्स करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.